लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
नमस्कार, vcn न्यूजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे व्यक्तिविशेष. समाजासाठी काही देणं देत असलेल्या आणि समाजासाठी काही भरीव कामगिरी करत असलेल्या काही व्यक्तींचा नामोल्लेख आणि काही व्यक्तींचा परिचय हा सर्वसामान्यांपर्यंत पोचविण्याच्या उदात्त हेतूनं आपण व्यक्तिविशेष या कार्यक्रमाचं आयोजन vcn news आणि विदर्भ न्यूजवरती करीत असतो. याच अनुषंगाने जर आपण विचार केला तर सद्यस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात आणि देशाच्या बाहेरसुद्धा जगामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष हे फार प्रमाणात जाणवतं आहे. एक तृतीयांश पाणी जरी पृथ्वीवरती असलं तरीही आज पिण्याच्या आणि वापरण्याच्या पाण्याचं भयावह चित्र हे सगळीकडे जगामध्ये पाहायला मिळत आहे. अशातच जर आपण आपल्या महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या अमरावतीचा विचार केला तर अशाही कठीण परिस्थितीमध्ये ज्यावेळी दक्षिण आफ्रिकेमधल्या केपटाऊनसारख्या शहरातली मंडळीसुद्धा गावं सोडून जात आहेत आणि ते शहर खाली होत आहे, अशावेळी महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या अमरावतीचा जर विचार केला तर पाण्याच्या बाबतीत आजही अमरावतीकर अतिशय सुखी आहेत. ह्याचं कारण नेमकं काय असावं, कशामुळे आपल्याला आज इतकं मुबलक पाणी मिळते आहे, याचा जर आपण विचार केला तर त्यावेळी आपल्याला असं लक्षात येईल की एकोणीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळी रासू उपाख्य दादासाहेब गवई, डॉक्टर बी टी देशमुख आणि सुदामकाका देशमुख यासारखी मातब्बर मंडळी राजकारणामध्ये होती. समाजकारणाचा आणि राजकारणाचा चांगला मेळ बसलेला होता. त्यावेळी समाजासाठी त्यांनी भरीव कामगिरी करण्याचं ठरविलं होतं आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली पाण्यासाठी अमरावतीसाठी एक योजना सुरू करण्यात आली होती आणि ती योजना त्याची मुदत सुमारे दोन हजार सोळापर्यंत चालणार होती, म्हणजे तेहतीस वर्षाचा हा कालावधी होता. अशातच निवडणुका पार पडल्या आणि दोन हजार चौदा साली डॉक्टर सुनील देशमुख हे अमरावतीचे आमदार झाले. आमदार झाल्या झाल्या चार महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली की जी योजना एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली होती ती योजना दोन हजार सोळामध्ये संपुष्टात येणार आहे आणि त्यानंतर अमरावतीकरांना भेडसावणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न राहणार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी अल्पावधीतच ती योजना अंमलात आणण्याचा योग्य निर्धार केला आणि ज्यांची ओळख विदर्भामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास पुरुष या नावाने झाली असे डॉक्टर सुनील देशमुख यांच्याशी खास बातचीत आपण या पाण्याच्या प्रश्नासंबंधी आज करणार आहोत. vcn न्यूजच्या या आगळ्या वेगळ्या व्यक्तिविशेष कार्यक्रमामध्ये सर आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुनील देशमुख, अमरावतीचे लाडके आमदार आणि विकास पुरुष.
Sir, V C N न्यूजच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. हा कार्यक्रम आपण असा आरो आयोजित करत असतो की ज्या लोकांनी अमरावतीसाठीच नव्हे तर विदर्भासाठी, राजकारणासाठी कुठली भरीव कामगिरी केलेली आहे. अशातच आज जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष सगळीकडे जाणवत आहे तर त्या संबंधात आम्ही आपल्याला भेटण्यासाठी आलेलो आहोत. सर, एकोणवीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळी ही योजना पाण्यासाठी अमरावतीची अस्तित्वात आली होती, तत्कालीन परिस्थिती आणि आज ज्यावेळेस आपण तेहतीस वर्ष संपलेली आहेत त्या योजनेचे आणि आपण ती योजना प्रामुख्यानं सुरू केली, तर या कालावधीचा जो काळ आहे आपला, तर तत्कालीन परिस्थिती पाण्याची काय होती?
मला आठवतं की एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पूर्वी म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो आणि अमरावतीला यायचो तेव्हा अमरावतीला पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष होतं. म्हणजे थोडक्यात म्हणजे पाणी काढायचं असलं तर खाली पायऱ्या करून लोकं उतरायचे आणि कुठेतरी एक छोटासा नळ राहायचा आणि दिवसे वर म्हणजे घरच्या गृहिणी यांचा दोन दोन तीन तीन तास फक्त माठ भरण्यातच जायचा. आणि मला आठवतं की आम्ही नमुन्याला वगैरे जेव्हा आमच्या नातेवाईकडे यायचो तर तिथून जवळजवळ पन्नास मीटरवर जी विहीर होती त्या विहीर पाहुणे आले तरी त्यांना स्वतःचं पाणी आणावं लागत होतं. एवढी वाईट परिस्थिती होती. आणि वलगाव रोडवर किंवा परतवाडा अचलपूर रोडवर बोर करून ते बोरचं पाणी अमरावतीला देण्यात येत होतं. त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात सहसा अमरावतीमध्ये लोकं यायचे नाहीत किंवा त्याला असं म्हणतो की नातेवाईकसुद्धा अमरावतीला येण्याचं टाळायचं. ही परिस्थिती एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत होती. एकोणीसशे त्र्याऐंशी साली बी टी देशमुख साहेब, सुदाम काका, रासू गवीसारखे अत्यंत दिग्गज नेते होते. त्यांनी या परिस्थितीचं गांभीर्य त्यांनी लक्षात घेतलं आणि एकोणीसशे त्र्याऐंशीपासून अमरावती पाणीपुरवठा टप्पाची टप्पा एक सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि एकोणीसशे शहाऐंशी साली त्याला योजनेला मान्यता मिळाली. त्या मान्यतेच्या वेळेसही प्रचंड संघर्ष झाला, कारण की त्यावेळा तत्कालीन जी चौकट होती त्या चौकटीप्रमाणे दहा टक्के लोकवर्गणी त्या गावाला भरायची होती. म्हणजे पंचावन्न, त्या काळी मला असं वाटते पंचावन्न पंच छप्पन कोटीची जी योजना होती त्याप्रमाणे पाच साडे दहा कोटी म्हणजे जवळ दहा कोटी रुपये अमरावती महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला, तत्कालीन नगरपालिकेला भरणं अपेक्षित होतं. मला जी परिस्थिती अमरावती महानगरपालिकेची तेव्हा होती आणि गावाची जी आर्थिक परिस्थिती होती ते त्यांना शक्यच नव्हतं आणि त्याच्यासाठी मोठा संघर्ष झाला. आणि शंकरराव चव्हाणसारखे अत्यंत रिजिड ज्याला म्हणतात, अत्यंत ज्यांना हेडमास्तर म्हणून समजायचे आणि आपल्या घेतलेल्या निर्णयापासून तूचभरही न ढळणारे अशी त्यांची ख्याती होती, त्यांनासुद्धा या लोकांनी झुक झुकवलं आणि ही दहा टक्के लोकवर्गणी तेव्हा माफ करून घेतली. आणि एकोणीसशे शहाण्णव शहाऐंशी साली या योग्य आपल्या या याला मान्यता मिळाली आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली वगैरे ती योजना कार्यान्वित झाली. आणि त्यामध्ये अप्पर वर्ध्यापासून तिथे पाणी आणलं आणि तेव्हा तीन साडेतीन लाख मला वाटते अमरावती शहराची लोकसंख्या होती आणि तीस तेहतीस वर्षासाठी ही योजना त्यांनी ही आणली होती. आणि त्याच्यामुळे अमरावती अमरावती गेल्या तीस वर्षापासून जाऊन पाहिलं असेल की पूर्ण अमरावती आज आज अशी परिस्थिती महाराष्ट्रामधले अनेक मोठ्या शहरामध्ये पाण्यासाठी हाहाकार उडालेला आहे. लातूर, नांदेड, अकोला, यवतमाळ की जिथे महिना महिन्यानंतर पाणी येतं, टँकरनी पाणी पुरवठा पुरवठा केला जातो. अशा वेळेस अमरावती शहरामात मात्र मुबलक पाणी आहे आणि लोकांना रोज किंवा एक दिवसाआड पाणी मिळतं. त्याच्यामुळे कुठेही पाण्यासाठी हाहाकार नाही, गोंधळ नाही, ओरडाओरड नाही. आपण एक गोष्ट मात्र मान्य करावं लागेल की या लोकांच्या या पिढीने केलेल्या कामाचं मूल्यमापन जर केलं त्या ते भगीरथपेक्षा कमी नाही. आणि या लोकांनी जे तीस वर्षासाठी अमरावतीकरांवर उपकारच करून ठेवले, तर या सर्व लोकांना मग त्यात बी टी देशमुख होते, सुदाम काका देशमुख होते, रासू गवी होते, तत्कालीन पालकमंत्री राम मेघे होते, तत्कालीन आमदार श्री देवीसिंग शेखावत होते, वसुधाताई देशमुख होत्या आणि हिंदुस्तान जे आपल्याकडे नावाजलेलं वृत्तपत्र आहे त्यांचे मुख्य संपादक मराठे साहेब होते. या लोकांनी फार मोठा संघर्ष केला आणि अक्षरशः ते पाणी अमरावतीकडे ओढून आणलं आणि त्यामुळे तीस वर्षापर्यंत अमरावतीला कुठेही पाण्यासाठी झुंजावं लागलं नाही, पाण्यासाठी लोकांना दारोदारी फिरावं लागलं नाही.
सन एकोणवीसशे त्र्याऐंशी साली सुरू झालेली ही योजना आणि एकोणवीसशे शहाऐंशी साली ती कार्यान्वित झाली. जवळपास त्र्याण्णव ते शहाण्णवपर्यंतचा तो कार्यकाळ जो होता त्यामुळे अमरावतीकरांना सुमारे तीस वर्षापर्यंत सु सुरुवातीपासून तर तीस वर्षापर्यंत मुबलक पाण्याचा पुरवठा होत गेला आणि जसं जसं पाणी वाढत गेलं अमरावतीचं तशी तशी लोकसंख्येची वाढसुद्धा अमरावतीची झपाट्यानं होत गेली. हा पण इथे एक मुख्य प्रश्न त्यावेळी उपस्थित झाला होता आणि अमरावतीचं औद्योगिकरण व्हायला सुरुवात झाली होती, अमरावतीतली लोकसंख्या झपाट्यानं वाढायला सुरुवात झाली होती आणि अशातच दोन हजार चौदाच्या निवडणुका ज्यावेळी झाल्या त्यावेळी डॉक्टर सुनील देशमुख हे आमदार पुनश्च आमदार झाले. तर सर, मला एक प्रश्न आता आपल्याला परत विचारायचा आहे की एकोणीसशे त्र्याऐंशी सालानंतरची जी परिस्थिती होती आणि ज्यावेळी आपण पुन्हा एकदा आमदार झालात तर सर्वप्रथम आपल्याला पाण्याविषयी ची जे आपण सांगितलं की लहानपणी पाण्याची जी अवस्था होती ती अशा प्रकारची होती, तर नेमकं त्याच विषयाकडे आपला कल कसा काय गेला?
नाही, मधल्या काळामध्ये जे माझ्या लक्षात आलं की मुख्यमंत्र्याचं गाव असलेलं लातूर शहरामध्ये तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री तिथे पाण्याचं दुर्भिक्ष आणि तुम्ही पाहिलं असेल की मागल्या वर्षी त्याच्या मागल्या वर्षी टँकरनी पाणी पुरवठा काही ठिकाणी झाला. त्यामुळे पाण्याचं महत्त्व हे लक्षात घेता आपल्या गावाला जर मुबलक पाणी असलं तरच त्या गावाची प्रगती होईल. मग ती औद्योगिकरणाच्या दृष्टीने असो, व्यापाराच्या दृष्टीने असो, शैक्षणिक दृष्टीने असो, जर पाणी नसलं तर लोकं गावं हळूहळू गाव विराण होतं याची जाणीव मला असल्यामुळे दोन हजार चौदा साली जेव्हा मी लक्ष पुन्हा निवडून आलो, मधल्या दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या हा एक खंड सोडला, तर दोन हजार चौदामध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा माझ्या मी सहज एक amravati पाणी पुरवठ्याच्या बाबतीत लक्ष घातलं तर माझ्या लक्षात आलं की ही योजना जी एकोणीसशे शहाण्णव साली सुरू झाली होती आणि ही दोन हजार सोळापर्यंतच तिचा कार्यकाल होता आणि ती जवळजवळ सात साडेसात लोकांना पुरेल एवढी ती लाख लोकांना अमरावतीची महानगरपालिकेची लोकसंख्या अपेक्षित धरून ती केलेली होती. आणि जेव्हा सुरू केली तेव्हा तर तीन साडेतीन लाखच लोकसंख्या होती, पण तीस वर्षामध्ये बा ती सात लाख होईल आणि त्या सात लाख लोकांना पाणी किती पाणी लागेल हे अपेक्षित करून ती योजना कार्यान्वित केली होती. माझ्या लक्षात आलं की जर आपण ही योजना पाणीपुरवठा टप्पा दोन नाही केली तर दोन हजार सोळा नंतर जी लोकसंख्या अमरावतीत वाढणार आहे, जे अनेक उद्योग इथे येणार आहेत, या सगळ्या या सगळ्या गोष्टींमुळे अडचणी निर्माण होतील. म्हणून मी निवडून आल्याबरोबर तीन महिन्याच्या आतमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं आणि विविध जे आयुधं असतात विधानसभेमध्ये ते आयुधं वापरून हे सरकारला याचं गांभीर्य समजून दिलं आणि amravati पाणीपुरवठा टप्पा दोनसाठी प्रयत्न करणं सुरू केलं. आणि माझ्या सुदैवाने शासनाने सुद्धा त्याला योग्य प्रमाणामध्ये मदत केली आणि आता ही योजना जी जवळजवळ आता एकशे बावीस कोटीची झालेली आहे, एकशे सव्वीस कोटीची झालेली आहे, त्या योजनेला सरकारने अमृतमध्ये मान्यता दिली. या योजनेच्या अंतर्गत पुढच्या म्हणजे दोन हजार चौवेचाळीसपर्यंत जी लोकसंख्या amravati शहराची अपेक्षित आहे त्या लोकसंख्येला जितकं पाणी लागेल, त्याच वेळी औद्योगिकरण जे होईल यांना जितकं पाणी लागेल, ह्या सगळ्या गोष्टीला समोर ठेवून ही योजना तयार करण्यात आलेली आहे. आणि त्या योजनेमध्ये अनेक हे आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लक्षात येईल की अकरा मोठे पाण्याच्या टाक्या बांधणे, जे जिथे त्या निंबू सिमोऱ्यामधून जे पाणी येत आहे तिथले साडेसात हाऊस साडेसातशे हाऊसपरचे जे पंप बदलणे, सहा पंप करणे, गेल्या मधल्या या तीस वर्षाच्या कार्यामध्ये अनेक जे पाईपलाईन्स टाकलेल्या होत्या, नळ होते, ते नळ खराब झालेली होती, ती पाईपलाईन सडलेली होती, ती अडीचशे पाईप अडीचशे किलोमीटरची पाईपलाईन बदलणे, जी लोकसंख्या ज्या एरियामध्ये वाढलेली आहे, अनेक असे लेआउट्स नवीन पडलेले आहेत, तिथे नवीन पाईपलाईन टाकणे अडीचशे किलोमीटरची, चोवीस हजार आता ऐंशी हजार जवळजवळ आपल्याला जोडण्या दिलेल्या आहेत, आपण अजून पंचवीस हजार लोकांना जोडण्या देणे, या सगळ्यांचा एक हे करून जवळजवळ एकशे सव्वीस कोटीची योजना आता तयार झालेली आहे. आणि मला सांगायला अत्यंत अभिमान आहे की जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के ही योजना आज पूर्णत्वास आलेली आहे. पाण्याच्या टाक्या पण ऑलमोस्ट तयार झालेल्या आहे.
अनेक ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. जोडण्या जो चोवीस हजार सव्वीस हजार चोवीस हजार जोडण्या ज्या आहेत त्याच्यातल्या नऊ हजार जोडण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे त्या पिढीने आमच्या पिढीला किंवा अमरावतीच्या या पिढीला साठी ही योजना केली. एक नैतिक जबाबदारी एक जनप्रतिनिधी म्हणून पुढच्या पिढीसाठी पाणी उपलब्ध करून दे, मुबलक पाणी उपलब्ध करणं ही आमची जन राज्यकर्ते म्हणून जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी होती आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडतो याचा मला सार्थ अभिमान आहे.
डॉक्टर सुनील देशमुख यांनी आपल्याला सांगितलं की ती जबाबदारी जी त्यांनी समर्थपणे पेलण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये ते सुमारे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सक्सेस झालेले आहेत. सर, एक प्रश्न असा आहे की ज्यावेळी आपण आता सांगितलं की अमरावती चांदूर बाजार किंवा अमरावती वलगाव रोडवरती बोरवेलचे खड्डे खोदून त्या बोरवेलमधून अमरावतीला पाणी पुरवठा व्हायचा, तर नेमकी अशी कुठली कल्पना होती की ज्यामुळे आपलं सर्वांचं लक्ष हे अप्पर वर्धेकडे गेलं आणि नेमकं अप्पर वर्धेचंच पाणी हे अमरावतीला मिळालं पाहिजे, आणि त्यासाठी कुठल्या शासकीय अडचणी होत्या, अमरावतीकरांसाठी एकंदरीत पाण्याची व्यवस्था काय होती, इतर शहरांना किती पाणी मिळणार होतं, यासंबंधी आपण काय सांगाल?
हे गोष्ट तर खरी आहे, कारण की अप्पर वर्धा धरण त्या काळात झालं आणि अप्पर वर्धा धरणामध्ये जवळजवळ पाचशे त्रेसष्ट दशलक्ष घनमीटर एवढा पाण्याचा साठा होता आणि त्याच्यामधलं जवळजवळ अठ्ठाई अठ्ठावन्न दशलक्ष घनमीटर पाणी हे पिण्याच्या पाण्यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या साठी आपण रिझर्व करून ठेवलेलं होतं. म्हणजे मी म्हणण्यापेक्षा माझ्या पूर्वीच ठरलं. पण आपलं असं लक्षात येई येईल की हे हे सगळं करत असताना ते पाणी इथपर्यंत आणणं ही एक मोठं, कारण की जवळ पन्नास साठ किलोमीटर ते आहे, साठ किलोमीटर पाणी आणणं, त्याच्यासाठी पाईपलाईन टाकणं म्हणजे एक छोटीशी गोष्ट. म्हणजे मला त्या लोकांच्या मला दूरगामी विचार करण्यात करण्याचा जो विचार होता त्याबद्दल इथे सांगावीशी वाटतं की जेव्हा आता हे वाढीव पाणीपुरवठा योजना आम्ही करणार होतो तेव्हा दुसरी पाईपलाईन तिथून इथे टाकायची की नाही या बाबतीत चर्चा सुरू होती. मी सह साहजिकच त्या बैठकीत बोललो, अरे म्हटलं आता दुसरी पाईपलाईन टाकायची म्हणजे पुन्हा जमीन अधिग्रहित करावं लागेल, भूसंपादन करावं लागेल, आता जमिनीच्या किमती इतक्या वाढलेल्या आहे की ती योजना याच्यात बसणार नाही, योजनेमध्ये भूसंपादनावर एवढे पैसे टाकले तर ती स सक्सेसफुल होणार नाही. तर मला तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब मला आम्हाला माहीत नाही त्या काळात त्या कोणत्या लोकांनी ही योजनेसाठी प्रयत्न केले, पण त्यांनी दुसऱ्या पाईपलाईनसाठी तेव्हाच जमीन अधिग्रहित करून ठेवली होती. म्हणजे हे किती दूरदृष्टी आहे त्या नेत्यांमध्ये, बी टी देशमुख म्हणा, सुदाम काका देशमुख म्हणा, आरुस आर एस गवई म्हणा, की बा पुढच्या शंभर वर्षाची परिस्थिती लक्षात ठेवून तेव्हाच जमीन अधिग्रहित करून ठेवणं. एक छोटंसं उदाहरण की ज्याच्यातून समजतं की जर जनप्रतिनिधी हे जागरूक असतील, दूरगामी विचार करणारे असतील तर ते त्याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आताही तुम्हाला माहीत आहे, तरी मला या प्र या अनुषंगानं असं वाटते की पाणी मुबलक आहे म्हणून त्याचा अपव्ययसुद्धा आपण पाहतो शहरात खूप ठिकाणी होतो आहे. लोकांनी हा विचार केला पाहिजे. आपण म्हणता की तिसरं महायुद्ध झालं तर ते पाण्यासाठी होईल, एवढं पाण्याचं महत्त्व आहे, हाहाकार असला नाही. अशा असताना माझ्याजवळ असलेलं पाणी हे कसंही वेस्ट करणं शहरातल्या लोकांनी, या बाबतीतही मला वाटतं जनजागृती आपण केली पाहिजे. कंपल्सरी रेन हार्वेस्टिंग हे लोकांनी केलंच पाहिजे. असं आहे की माझ्याजवळ पाणी आहे म्हणून मी ते वाप की कसंही वापरलं असं चालणार नाही. दुसऱ्या पिढीसाठी पण पाणी आपण साठवलं पाहिजे. शोष खड्डे केले पाहिजे लोकांनी. आपल्या घरातलं पाणी आपल्याच ठिकाणी मुरलेलं, आपण तिथे बोर करतो, बोरमधून पाणी काढतो, पण शोष खड्डे करत नाहीत. या सगळ्या गोष्टीचं मला वाटते जबाबदारी सगळी शासनानेच करावी, सगळी महानगरपालिकेनेच करावी. आम्ही मात्र फक्त हातावर हात देऊन बसावं असे जनतेने, असं मला वाटते जनतेची अशी भावना असू नये. ही माझी जबाबदारी आहे पुढच्या पाणीला पा पिढीला पाणी देण्याची किंवा त्यांच्यासाठी पाणी रिझर्व ठेवायची. आणि त्या अनुषंगाने आणि आता आपल्या लक्षात येईल की खूपशा ज्या स्कीम्स होत आहेत, फ्लॅट सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये रेन हार्वेस्टिंग हे कंपल्सरी झालेलं आहे. आणि या अनुषंगाने खरं आम्ही सुदैवी आहोत. म्हणजे अकोला महिना महिनाभर पाणी, उन्हाळ्यात तिथे कूलर लावता येत नाही, बांधकाम करता येत नाही. यवतमाळमध्ये असतील, लातूर, नांदेड, तुम्ही गावाचे नावं घ्या, ऐंशी टक्के गावाची आज विद महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की अत्यंत हाहाकार असताना, तर त्या बाबतीत आम्ही समाधानी आहोत की आम्हाला आ एक दिवसाआड का होईना, कधी तर काही काही ठिकाणी तर रोज पाणी मिळते, काही दिवसात अजून त्या टाक्या कार्यान्वित नाही झाल्या असल्यामुळे काही ठिकाणी एक दिवसाआड पाणी मिळते, पण कमीत कमी सगळ्याच्या नळांना पाणी मिळते. म्हणजे मला वाटते ही अमरावतीकरांसाठी एक देणगीच आहे असं मला वाटते.
सर, याच अनुषंगाने जसं आपण आता बोलता बोलता सांगितलं की ज्यावेळी ही योजना अस्तित्वात आली आणि त्यामध्ये एक क्लॉज असा होता की शा शासनाने जो निधी आपल्याला दिलेला आहे त्याच्या दहा टक्के निधी हा महा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून महापालिकेने उचलला पाहिजे आणि त्या संबंधात मग महापालिकेने कुठली कार्यवाही केली. आणि मगाचा जो माझा प्रश्न आहे त्याला जोडसुद्धा मला ही पाहिजे की ज्यावेळी अप्पर वर्धाचं पाणी अमरावतीमध्ये आणलं गेलं तर त्याच्यासाठी नेमकी अप्पर वर्धावरनं अमरावतीपर्यंतची पाईपलाईनची अवस्था काय होती आणि महापालिकेने याच्यामध्ये काय केलं आणि त्या अनुषंगाने जो दहा टक्के निधी देण्यात येणार होता त्यासाठी आपण काय केलं?
नाही, जो दहा टक्के निधी देणार होता ते ते जेव्हा जी पहिली अमरावती पाणीपुरवठा टप्पा एक जो होता त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दहा टक्क्याचं प्रावधान होतं की ज्याला महानगरपालिका किंवा लोकां लोकवर्गणी ज्याला म्हणतो ती लोकवर्गणी दहा टक्के होती. ही अमृत जी योजना आहे ही केंद्र शासनाची योजना होती, याच्यामध्ये तीस टक्के पैसे निधी हा सत्तर टक्के केंद्र शासन देणार होते आणि तीस टक्के हे महानगरपालिकेने भरणं अभिप्रेत होतं की ज्या शहरासाठी योजना आहे. आता अमरावती महानगरपालिकेची क्षमता मला माहीत होती. जरा तीस तीस कोटी रुपये, तेहतीस कोटी रुपये भरणं हे मला वाटते अक्का म्हणजे अशक्यच त्यांच्यासाठी होतं. कारण की एकशे बावीस एकशे बावीस लिटर पर डे पर माणसी एवढं आम्ही पाणी देणार होतो. पंच्याण्णव दशलक्ष लिटर पाणी जे आज अमरावतीला लागणार होतं ते वाढून एकशे छप्पन दशलक्ष लिटर पाणी आम्ही अमरावतीला देणार होतो. आणि त्याच्यासाठी ही जी योजना होती अमरावती पाणी टप्पा दोन, की ज्याच्यामध्ये एकशे बावीस लिटर पर डे पर माणसी आम्ही पाणी देणार होतो, ही एकशे बावीस कोटीच्या योजनेतला तीस टक्केची रक्कम ही अमरावती त्या महानगरपालिकेने भरणं अभिप्रेत होतं. पण <clears throat> amravati महानगरपालिकेची क्षमता पाहता, त्यांची फायनान्शियल पोझिशन पाहता ते अशक्य होतं. आणि म्हणून विविध विधिमंडळाच्या प्रश्नाद्वारे लक्षवेधीद्वारे आम्ही हे केंद्र आम्ही हे शासनाच्या लक्षात आणून दिलं की जर तुम्ही या बाबतीमध्ये अत्यंत स्टिकअप राहिले तर ही योजना अमरावतीसाठी होणार नाही. आणि मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की शासनाने सुद्धा अत्यंत पॉझिटिव्ह नोटवर हे घेतलं आणि ही जी तेहतीस कोटी रुपये जे भरायचे होते अमरावती महानगरपालिकेने न भरता ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने भरले आणि त्यांनी भरले म्हणूनच ही योजना कार्यान्वित झाली. ही मला वाटते फार मोठी आमची सफलता आहे की आम्ही शासनाला हे भाग पाडलं की ते पैसे त्यांनी भरावे आणि त्याच्यामुळे आता ही योजना आता शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचलेली आहे. आता तुम्ही जसं सांगितलं की त्या काळामध्ये पन्नास साठ किलोमीटर पाणी आणणं हे खरं तर एक मोठं आव्हानच होतं. पण तत्कालीन अधिकारी, तत्कालीन ज जननेते यांनी ते आव्हान पेललं आणि आज ते पाणी अमरावतीमध्ये आलेलं आहे. आता याच्या पुढे जेव्हा जर पा पाणी वाढ वाढवायचं असेल अमरावतीला तर आता दुसरी पाईपलाईन टाकून टाकणार टाकावी लागणार आहे. त्याच्यासाठी मी जसं सांगितलं की त्याच्यासाठी ऑलरेडी त्यांनी जमीन अधिग्रहित करून ठेवलेली आहे. जेव्हा केव्हा आपल्याला वेळ येईल, कारण की आता ही जी योजना आम्ही आणली, आम्ही अमरावती पाणीपुरवठा टप्पा दोन, ही अमरावतीची दोन हजार चौवेचाळीसमध्ये जी लोकसंख्या आहे ती गृहीत धरून आपण ती आणलेली आहे. त्याच्यामुळे दोन हजार चौवेचाळीसपर्यंत तर मला वाटतं काही अडचण येणार नाही.
दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी निवडणुका पार पडल्या आणि डॉक्टर सुनील देशमुख हे आमदार झाले, तदनंतर त्यांनी जी टप्पा दोनची योजना अस्तित्वात आणली, ज्याचं नाव अमृत योजना असं होतं, त्यासाठी सुमारे तेहतीस कोटी रुपयांचा निधी हा महापालिकेला द्यावा लागला असता, परंतु त्यावेळी सुनील देशमुख यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडून तो निधी घेऊन तो निधी तिकडे वळता केल्यामुळे आज अमरावती महापालिकेचे सुमारे तेहतीस कोटी रुपये इथे वाचले आणि सर्वसामान्यांना त्या पाण्याचा उपयोग घेता आला. हा आज जर आपण दुसरा असा विचार केला तर घरोघरी जिथे नळ जोडण्या झालेल्या आहेत, नळ पोचलेले आहेत आणि ज्यावेळी डॉक्टर सुनील देशमुख यांनी सांगितलं की तत्कालीन जे नेते मंडळी होती त्यांची दूरदृष्टी इतकी होती की त्यांनी जे लँड ॲक्विजिशन असतं किंवा जमीन अधिग्रहण आपण ज्याला म्हणतो, ती त्यावेळी दुसरी पाईपलाईन केव्हा आणि कशी टाकायची याची योजनासुद्धा त्यावेळी आखली होती. आज जर अमरावतीमध्ये परत पुनश्च मोठी पाईपलाईन टाकून ते पाणी आणण्याचं आहे आणि ही अमृत योजना जी दोन हजार चौदामध्ये मूर्तरूपास आली आणि आता जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के काम तिचं पूर्ण झालेलं आहे, पूर्णत्वाकडे ती जाते आहे आणि दोन हजार चौवेचाळीसपर्यंत ती योजना ही कार्यान्वित राहणार आहे. त्यामुळे पुढच्या दोन हजार चौवेचाळीसपर्यंतचा म्हणजे सुमारे दो पुढच्या चोवीस वर्षाचा अमरावतीकरांना पाण्याचा तुटवडा भासणार नाही अशी ही योजना आहे. ही महत्त्वाकांक्षी योजना राबविताना आपल्याला शासनाकडून जे सहकार्य मिळालं किंवा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे अडथळे आपल्याला अनेक पार करावे लागले, त्यासंबंधी आपण काय सांगाल?
नाही, आपल्याला तर माहीत आहे की शासनाच्या स्तरावर अनेक अडथळे येतात. आपण म्हणतो कधी कधी गमतीने म्हणतो सरकारी काम सहा महिने थांब, पण विधिमंडळात आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी याबाबतीत देवेंद्रजी फडणवीस यांनी चांगलं सहकार्य केलं. कर्मधर्म सर्वज्ञांनी मी जेव्हा मंत्रिपदा मंत्री होतो तेव्हा जे अधिकारी होते ते चांगल्या या विभागाचे सेक्रेटरी या पदावर होते, ते या सगळ्या लोकांचं सहकार्य झालं. पण माझं स्वतःचंही मॉनिटरिंग याच्यामध्ये राहायचं. लक जेव्हा जेव्हा अडचणी यायच्या तेव्हा विधिमंडळात प्रश्न विचारून लक्षवेधी हे करून किंवा सी एम वॉर रूममध्ये हा प्रश्न उपस्थित करून प्रशासनाला भाग पाडलं, वेळप्रसंगी प्रशासनाला भाग पाडलं असं म्हणणं मला वाटते अयोग्य होणार नाही. आणि त्याचीच फलनिष्पत्ती म्हणून आता हा प्रकल्प तुम्ही पहा. आता अमृतचं जर तुम्ही पाहिलं ती अमृतच्या अनेक योजना अनेक जिल्ह्यामध्ये सुरू आहे, पण सगळ्यात समोर महा महाराष्ट्रामध्ये जर अमृतची योजना असेल ती अमरावतीमध्ये आहे. आणि याचं कारण म्हणजे त्याचं दर महिन्याला मॉनिटरिंग, काय अडचणी असतात, कॉन्ट्रॅक्टरच्या काय काय अडचणी असतात, अधिकाऱ्यांच्या काय अडचणी असतात, प्रशासकीय लेव लेवलमध्ये काम करताना काय अडचणी येतात, त्या अडचणी अडचणी दूर करून आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं आणि त्याचंच म्हणून आज पंच्याऐंशी नव्वद टक्के ही योजना आज अमरा महाराष्ट्रातली मला सांगायला अभिमान, ही सगळ्यात अमृतमध्ये ज्या योजना महाराष्ट्रामध्ये मान स ज्यांना मान्यता मिळाली त्याच्यामध्ये अमरावतीची योजना ही सर्वात पुढे आहे हे सांगण्याला मला अभिमान आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अमृतच्या ज्या योजना राबविल्या गेल्या त्यामध्ये अमरावतीची योजना, अमरावतीची अमृत योजना ही मानक ठरलेली आहे राज्यामध्ये आणि हा मानक ठरविण्याचा जो सिंहाचा वाटा आहे तो डॉक्टर देशमुखांना जातो. या संबंधित एक प्रश्न महत्त्वाचा असा मला विचारा असा वाटतो सर आपल्याला की आज एवढ्या जलसंकटांना समोरं जाताना सुद्धा आज अमरावतीमध्ये पाण्याचं दुर्भिक्ष हे आपल्या दूरदृष्टीमुळे किंवा तत्कालीन नेत्यांच्या दूरदृष्टीमुळे जरी जाणवत नसलं तरी आज समाजाला पाणी वाचवण्याची आणि त्यासाठी महापालिकेने कुठल्या प्रकारचे निकष जर एखाद्या प्रकारचे घालून दिले की ज्यावेळी एखादं बांधकाम आपल्यासमोर येते आहे, बांधकामाची परवानगी आपल्यासमोर येते आहे, तर त्यावेळी आपण शोषक खड्डा किंवा ड्रेन वॉटर हार्वेस्टिंग ज्याला आपण म्हणता म्हणता येईल आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग हे जर कंपल्सरी केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा मिळू शकतो. यासाठी आपण महापालिकेला काही सुचवाल का?
महापालिकेने त्यासाठी खरं तर पुढाकार घेतला होता. मला आठवतं की काही वर्षापूर्वी जर तुम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं तर तुमच्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये दहा टक्क्याची सूट वगैरे देण्याचं त्यांनी केलं, पण त्याच्यामध्ये कंपल्शन नसल्यामुळे तुम्हाला माहीत आहे लोकांची मग त्याच्यासाठी काही फार म्हणजे महानगरपालिकेने फार फार आग्रही भूमिका वटवली नव्हती आणि लोकांनीही त्याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष केलं. मला वाटतं की येणारा भ भविष्यात पाण्याची अजून होणारी दुर्भिक्ष पाहता आता हे कंपल्सरी व्हायला हवं आणि येणाऱ्या काळात महानगरपालिका याच्या याच्या स्तरावर याच्यावर आम्ही निर्णय घेऊन रेन वॉटर हार्वेस्टिंग हे मॅन्डेटरी ज्याला आपण म्हणतो तर हे केलंच पाहिजे. नंतर शोष खड्डे त तयार केले पाय केले पाहिजे. तसेच हे वाटेल तिथे बोर करून जे पाणी ओढण्याचं काम सुरू आहे लोकांमध्ये ते सुद्धा आपण कमी केलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे लोकांच्या मनामध्ये ही जनजागृती आली पाय आली पाहिजे की हे पाणी येणाऱ्या काळात अजूनच पाण्याचा उपसा जर आपण असाच चालू ठेवला तर अमरावतीसुद्धा अमरावतीलासुद्धा येणाऱ्या काळामध्ये धोका निर्माण होऊ शकतो पाण्याच्या बाबतीत. याची जनजागृती आम आम्ही सगळी लोकं करणार आहोत. आधी तुम्ही पाहिलं असेल की वडाळी तलावावर जो वडाळी तलाव एकेकाळी amravati शहराला पाणी पुरवठा करायचा, त्याच्यामधलं गाळ काढण्याचा आता आज मोठा जनजागृतीचा कार्यक्रम महानगरपालिकेने घेतला होता. पण मला असं वाटतं आज लोक आणि मुख्य म्हणजे पर्यावरण हा विषयसुद्धा आता मला वाटतं विद्यापीठाने घेतला पाहिजे की पर्यावरणाचं महत्त्व, पाण्याचं महत्त्व हे जर लहानपणापासून त्या विद्यार्थ्यांच्या मनात आपण बिंबवलं तर मला वाटतं अपव्यय कमी होईल. आता पर्यावरण हा विषय लोकांना माहीतसुद्धा नाही, विद्यार्थ्यांना त्यांचं महत्त्व समजत नाही. मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा कंबाईन जर आपण एफर्ट्स घेतले तर लोकां लोकं पाणी वाचवा या भावनेतून येणाऱ्या काळामध्ये कार्यरत राहतील.
सर, एकोणवीसशे त्र्याऐंशीपासून तर आज दोन हजार एकोणवीसमध्ये आपण सध्या आहोत. पाण्याचा अमरावतीकरांचा प्रश्न तत्कालीन नेत्यांनी त्यांच्या परीने सोडवला आणि त्याला मूर्तरूप आपण देण्याचा जो आटोकाट प्रयत्न केला आणि सुमारे अमृत योजना जी आहे ती आज जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत तिचं काम झालेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी vcn न्यूजच्या माध्यमातून या सगळ्या ही जी एक हा आपला साधा इंटरव्ह्यू नाही आहे, तर याची एक स्टोरी बिल्ड आम्ही केलेली आहे की अमरावतीची एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनची पाण्याची व्यवस्था आणि आज अमरावतीकरांना मिळणारं मुबलक पाणी अशा प्रकारे आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत हे घेऊन. तर त्या अनुषंगाने आपण जो आपला अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि पाण्याच्या संदर्भात लोकांना जे मार्गदर्शन, सर्वसामान्य जनतेला जे मार्गदर्शन केलं, तसंच शोषखड्डे निर्मिती किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग यासाठी महापालिकेला आपण जे काही निर्देश देणार आहात किंवा ज्याच्यासाठी आपण झटणार आहात परत, तर त्यामुळे amravati परत एकदा सुजलाम सुफलाम ही दोन हजार चौवेचाळीसपर्यंत तरी अमरावतीला पिण्याच्या पाण्याचं आणि वापरण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष हे जाणवणार नाही आहे. आपण vcn न्यूजसाठी जो आपला अमूल्य वेळ काढला त्याबद्दल आम्ही आपले धन्यवाद देतो.
मी vcn न्यूजचं मनापासून अभिनंदन करतो की अत्यंत ज्वलंत प्रश्नावर तुम्ही हा ही चर्चा ठेव ठेव केलेली आहे. असं आहे की त्याला म्हणतात ना, तहान लागल्यानंतर विहीर खोदणं किंवा आग लागल्यानंतर आग लागल्यानंतर विहीर खोदणं, त्याला काही अर्थ नसतो. म्हणून ह्या असा ज्वलंत प्रश्नाला याच क्षणी हात घालणं आणि या अनुषंगाने लोकांपर्यंत पोहोचून देणं हे मोठं काम व्ही सी एननी मला वाटते केलेलं आहे. मी व्ही सी एनचं मनापासून अभिनंदन करतो की या ज्वलंत प्रश्नावर तुम्ही माझ्याशी चर्चा केली. धन्यवाद.
एकोणवीसशे त्र्याऐंशी सालापासूनचं पाण्याचं अमरावतीला जाणवणारं जे दुर्भिक्ष होतं त्र्याऐंशी पूर्वीच्या आधीचं, ते तत्कालीन नेत्यांनी कसं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टर सुनील देशमुख यांनी दोन हजार चौदा साली ज्यावेळी ते निवडून आले आणि दोन हजार सोळापासून या कार्याला मुहूर्त रूप मुहूर्तमेढ त्यांनी रोवली आणि आज दोन हजार एकोणवीसमध्ये या अमृत योजनेचं सुमारे नव्वद टक्के काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि त्यांनी हे पण आपल्याला सांगितलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजनेचं मानक हे amravati शहर समजलं जाणार आहे आणि अमृत अमृत योजना ही amravati शहराने पूर्ण रूपात आणलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या शहराचे जे आमदार आहेत त्यांचं मनापासून स्वागत करूया आणि असेच ते पुढे आपल्यासाठी कार्य करत राहतील अशी सुद्धा अपेक्षा करूया. या व्यक्तिविशेष कार्यक्रमामध्ये डॉक्टर सुनील देशमुख यांनी आपल्याला जो अमूल्य वेळ दिला त्यासाठी आपण पुनश्च त्यांचे आभार मानूया आणि इथेच थांबूया. पुनश्च रोज आपल्यासोबत आम्ही येत आहोत व्यक्तिविशेषमध्ये वेगवेगळ्या व्यक्तींची विशेष मुलाखत घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं. लेकर सुटीन भेटल रान तुफान आलं.